नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा मुद्दा हा खूपच महत्त्वाचा होणार आहे. खूप साऱ्या ताईंचे दादांचे असे प्रश्न होते की दादा आम्हाला एडिटिंग जमत नाही, व्हिडिओ अपलोड करायला जमत नाही आणि व्हिडिओ शूट कसा करायचा आणि त्याच्यासाठी आपल्याला स्टँड म्हणजे स्टँड कोणत्या कंपनीचं वापरायचं ते सर्व माहिती द्या. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपण संपूर्ण माहिती सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची हे तीन माझे YouTube चॅनल आहेत. तर या तीन YouTube चॅनलच्या माध्यमातून दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, सगळ्यात ज्या अगोदर माझ्याकडे स्टँड होतं ते बघू शकता, हे या कंपनीचं होतं. इकडे पहा बघू शकता, हे अशा कंपनीचं स्टँड होतं. मी याला <laughs> भरपूर म्हणजे असं काय केलेलं आहे, जोडू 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 या स्टँडला असं चालवलेलं आहे. पहा बघू शकता, एकदम आता खराब झालेलं आहे. हे पहा बघू शकता, हे अशा प्रकारचं स्टँड होतं, हे असं होतं याच्यामध्ये फिट केलेलं. मित्रांनो, सगळ्यात स्वस्त स्टँड आहे, फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये मी ऑर्डर केलेलं होतं. बघू शकता, हे अशा प्रकारे आपण इकडे खाली वरी वरती पण करू शकतो आपल्याला. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला इकडे साईडनं जर असं फिरवायचं असेल मोबाईल लावल्याच्या नंतर इकडे पहा बघू शकता, असं पण आपण याला इकडे तिकडे असं फिरू शकतो. आणि असं जवळपास हे तीन चार चार फुटा चार पाच फुटापर्यंत मोठं होते. आता हे स्टँड मित्रांनो सगळं खराब झालेलं आहे. अशाच प्रकारचं मी परत एक स्टँड मागवलं होतं, ते पण खराब झालेलं आहे. त्याच्यानंतर मी थोडं काय केलं मित्रांनो, हेवी क्वालिटीचं स्टँड बनवलेलं आहे. बघू शकता, हे पहा, या कंपनीचं स्टँड आहे. हे जरा चांगल्या क्वालिटीचं आहे मित्रांनो हे, आणि खूप थोडं महाग पण आहे. थोडं महाग म्हणजे जास्त काही महाग नाही. तर मी तुम्हाला दाखवतो ओपन करून. हे हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचं स्टँड आहे. बघू शकता, खूप चांगलं असं स्टँड आहे, पुन्हा एकदम हेवी क्वालिटीमध्ये आहे. तर सर्व सर्वात अगोदर बघू शकता, हे जे आपला मोबाईल बसवतो आपण याच्यामध्ये, हे मोबाईल बसवायची हुक आहे. आणि स्टँड ओपन करून दाखवतो मित्रांनो. जवळपास याला आणून दहा पंधरा दिवस झालेले आहेत. याला आपल्याला एक कॅरी बॅग पण येते अशी छान, म्हणजे असं कॅरी बॅग कसं मित्रांनो बघू शकता, आपण जे स्टँड समजा घेतल्याच्या नंतर असं स्टँड आपण गळ्यामध्ये टाकून म्हणा किंवा हातामध्ये टाकून असं नेऊ शकतो. खूप याची लिंक मी पण याची लिंक पण मी तुम्हाला काय करेल डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देईल. हे पहा बघू शकता, एकदम असं हेवी क्वालिटीचं स्टँड आहे. स्टँड ओपन असं करत होते मित्रांनो, हे बघू शकता, स्टँड जे ओपन आहे अशा प्रकारे होते. त्याच्यानंतर हे बघू शकता, इथं संपूर्ण जे याचं मॅनेजमेंट आहे, संपूर्ण इथं मॅनेजमेंट असं दिलेलं आहे. पहा बघू शकता, इकडे तिकडे पण आपण याला करू शकतो. ते त्याच्यानंतर जे आपण मोबाईल कसा बसवायचा हे पहा बघू शकता, हे अशा प्रकारे याच्यामध्ये मित्रांनो मोबाईलची जी हुक असते ती कशी बसवायची हे पहा बघू शकता. इथे जे लॉक दिलेलं आहे, लॉक काय करायचं असं आपल्याला ओढायचं आहे आणि अशा प्रकारे बसवायचं आहे. आणि नंतर काय करायचं मित्रांनो, हे लॉक सोडून द्यायचं असं. हे पहा आता काय झालेलं आहे, आपलं इथं पॅक झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता काय करणार आहोत आपण, मोबाईल बसवणार आहोत. पहा मी तुम्हाला दाखवतो.
हे पहा, अशा प्रकारे काय करायचं आपल्याला याच्यामध्ये याला वरी असं थोडं ढकलायचं आहे आणि असा इथं मोबाईल अटकून द्यायचा आहे. हे तर बघू शकता पहा. तर अशा प्रकारे प्रकारे मित्रांनो, आणि इकडे खाली खालून बघू शकता इथं आपलं स्टँड आपण इथून लंब करू शकतो. आपल्याला जेवढं स्टँड लंब पाहिजे तेवढं खूप सारे असे लॉक दिलेले आहेत पहा. आता मी एका जागेवर बसून दाखवत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मागं ग्लासमध्ये पण दिसत असेल की स्टँड खूप सारं खूप मोठं होतं मित्रांनो स्टँड. तर एकदम हेवी क्वालिटीचं स्टँड आहे. अशा प्रकारचे जसं कसं असतं मित्रांनो, जसं आपलं बजेट आहे त्या बजेटनुसार आपण स्टँड ऑर्डर करायचं. सर्वात अगोदर तू सर्वात अगोदर जर तुम्ही ते साडेतीनशेवाला जरी स्टँड बोलवलं तरी ते पण खूप छान स्टँड आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये व्हिडिओ कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगतो. जर आपल्याला लॉंग व्हिडिओ बनवायचे असतील, लॉंग म्हणजे कसे मोठे, खूप सारे मित्र ताई दादा असे असतात की काय करतात, शॉर्ट व्हिडिओ बनवतात आणि ते लॉंग म्हणून व्हिडिओ टाकतात. तर तसं करायचं नाही आपल्याला. जर आपल्याला लॉंग व्हिडिओ बनवायचे असतील तर आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपला कॅमेरा सेट करून द्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला कॅमेरा सेट झाल्याच्यानंतर आपण इकडे तिकडे याला सरकू पण शकतो. जर आपला कॅमेरा हँडल करणारा जर दुसरं कोणी असेल तर तो तिच्या पद्धतीने असं व्यवस्थित इकडे तिकडे इकडे तिकडे अँगलनुसार आपण जिकडे जिकडे आपल्याला जे जे दाखवायचं आहे ते दाखवू शकतो. आणि जर आपल्याला स्वतःला जर समजा शूट करायचं असेल एकट्यालाच तर असं स्टँड ठेवून द्यायचं आणि अशा पद्धतीने लावून द्यायचं. आणि जर आपल्याला मित्रांनो जर शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असेल तर काय करायचं, फक्त हे पहा बघू शकता ही जी हुक आहे ही हुक ढिली करायची, इकडे पहा बघू शकता. आणि हे काय करायचं, असं उभं करायचं पहा. हे पहा बघू शकता. आता आपण बनवू शकतो रील्स असतील, इंस्टाग्रामच्या असतील, यूट्यूबच्या असतील, ते अशा प्रकारचा आपण शॉर्ट व्हिडिओ बनवू शकतो पहा. याला शॉर्ट व्हिडिओला व्हिडिओला पण आपण कॅमेरा इकडे तिकडे असा व्यवस्थित हे जे बन दिलेलं आहे मित्रांनो, याने काय होते, एकदा आपण स्टँड एका जागेवर स्थिर ठेवल्याच्या नंतर इकडे तिकडे म्हणजे हल आपले घु इकडे तिकडे हे मोबाईल फिरवल्याच्या नंतर एकदम स्टेबलपणे ते फिरतं, म्हणजे असं हलत नाही. हातामध्ये जर आपण मोबाईल धरला तर हात आपला असा असा इकडे तिकडे हलतो, तरी स्टँड एकदम स्टेबल आहे पहा बघू शकता. एकदम हळू व्यवस्थित फिरत आहे पहा, एकदम व्यवस्थितपणे फिरते. जसं आपल्याला जिकडे जिकडे पाहिजे तिकडे तिकडे आपण घुमवू शकतो. तर हे स्टँड मला सगळ्यात आतापर्यंत पैशाच्या हिशोबाने जर म्हणलं मित्रांनो तर काय नाही, थोडंफार महाग आहे पण एकदम भारी क्वालिटी आहे. तुम्ही जर ते साडेतीनशेवाला जर स्टँड आणलं ते पण स्टँड चांगलं आहे, फक्त त्याची क्वालिटी थोडी कमी आहे आणि जास्त दिवस टिकणार नाही. आणि जर मित्रांनो आपल्याला जर ब्लॉगिंग वगैरे बनवायची असेल तर पहा बघू शकता, मी तुम्हाला सांगतो, याला लॉक करायचं असेल, लॉक केल्याच्या नंतर हे पहा अशा प्रकारे याला असं करायचं, अशा प्रकारे आपण इथं ब्लॉगिंग म्हणू शकतो. हे पहा बघू शकता, अशा पद्धतीने आपण ब्लॉगिंग म्हणू शकतो. जर समोरचा आपण समोरचा पण कॅमेरा लावू शकतो आणि बॅक कॅमेरा पण लावू शकतो. हे पहा अशा प्रकारे एकदम भारीमध्ये एकदम हेवी क्वालिटीचा आणि एकदम हेवी क्वालिटीचा स्टँड आहे. मित्रांनो बघू शकता मी जे समोर जे स्टँड लावलेला आहे याच्यावरती मी आता सध्या शूटिंग चालू आहे माझी, बघू शकता हा जे असं स्टँड आहे, हे जे स्टँड आहे मित्रांनो हे किती पण उच्ची होऊ शकतं. इकडे बा बघू शकता इथून याची इथून याचा असा लॉक असतो, बघू शकता हे असं वरती होऊ शकतं मित्रांनो पहा, हे असं वरती होतं पहा.
खूप उच्च होते स्टँड, आपल्याला जेवढं उच्च पाहिजे तेवढं उच्च हे स्टँड होतं आणि हे पण खूप भारी आहे. आणि हे एवढ्या काय महाग नाही, आपल्याला हे चार पाचशे रुपयापर्यंत स्टँड मिळून जाईल. एकदम सिंगल स्टँड असतं आणि एकदम जेवढं वरती पाहिजे आपल्याला तेवढं वरती आपल्याला आपण करू शकतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बनवत असताना आपल्याला शॉर्ट व्हिडिओसाठी जर आपण शॉर्ट व्हिडिओ बनवत असेल तर आपल्याला असा उभा मोबाईल पकडायचा आहे आणि जर आपण लॉंग व्हिडिओ बनवत असेल म्हणजे हॉरिझॉन्टल तर आपल्याला असा असा आडवा मोबाईल पकडायचा आहे. तर मित्रांनो, आणि जर समजा आपल्याला काय करायचं असं उजेडाच्या साईडने बसायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती उजेड पडला पाहिजे, आपल्याला असं बॅक साईडने नाही बसायचं, जेणेकरून आपल्या व्हिडिओमध्ये काय होईल, एकदम चांगली अशी क्लिअरिटी येईल. हा पण पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, ही झाली स्टँडबद्दल माहिती. आता तुम्ही तुमच्या इच्छेनुसार स्टँड बोलू शकता. ही झाली संपूर्ण स्टँडची माहिती. तुम्ही तुमच्या इच्छेने बोलवा, जसं तुम्हाला चांगलं वाटेल. मी तिन्ही पण स्टँडची लिंक देणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगसाठी सगळ्यात चांगलं असं ॲप सांगणार आहे. बघू शकता आपण इकडे स्क्रीन रेकॉर्डिंग सुरू केलेली आहे. इकडे साईडला बघू शकता, मी तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. बघू शकता प्ले स्टोअरवरती गेल्याच्यानंतर आपल्याला इथं एक काय करायचं आहे, vn vn नावाचा ॲप सर्च करायचा आहे. बघू शकता vn हे व्हिडिओ एडिटिंगचं ॲप आहे. हे सांगितल्यानंतर मी तुम्हाला थंबनेल कसं बनवायचं ते पण सांगणार आहे. बघू शकता vn app इथं आपण काय करणार आहे, vn ॲपला इन्स्टॉल करणार आहे. सर्व काही एडिटिंगची माहिती थोडी जेवढी मला माझ्याच्यानं सांगता येईल जेवढी मला सांगता येईल मित्रांनो माहिती आहे तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न करेल. एकशे सत्त्याण्णव एम बीचं हे ॲप आहे आणि खूप चांगलं ॲप आहे आणि एकदम फ्री. म्हणजे याच्यावरती तुम्हाला लोगो वगैरे जसं की काइन मास्टरवर जसं की मित्रांनो काइन मास्टर असेल त्याच्यावरती लोगो येतो, तर याच्यावरती कसल्याही प्रकारचा लोगो वगैरे येत नाही. एडिटिंगसाठी सगळ्यात चांगलं असं ॲप आहे. तर बघू शकता आता इथून आपण काय करणार आहोत मित्रांनो, हे ॲप ओपन करून घेणार आहोत. पद्धतीने आता आपण हे ॲप ओपन केलेलं आहे. ॲप ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता इथं आपल्याला जी न्यू प्रोजेक्ट या याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं सेव्हवरती क्लिक करायचं आहे. आता बघू शकता इथं सर्व काही परमिशन वगैरे त्यांना अलाव करायचे आहेत, सर्व परमिशन द्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघू शकता आता इथून काय करणार आहोत मित्रांनो, आपण ज्या व्हिडिओची आपल्याला एडिटिंग करायची आहे ते व्हिडिओ इथे काय करायचे आहेत, आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. मित्रांनो अशा पद्धतीने काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओ सिलेक्ट करायचे आहेत. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं खाली नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता आपला पूर्ण इथं व्हिडिओ आलेला आहे. पहा बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण व्हिडिओ आलेला आहे. जर आपल्याला व्हिडिओमध्ये जर ऑडिओ जोडायचा असेल, म्हणजे आपला स्वतःचा जर आवाज जोडायचा असेल तर बघू शकता इकडे वरती इकडे वरती बघू शकता म्युझिकचं जे चिन्ह आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली रेकॉर्डवरती इथं क्लिक करायचं आहे. रेकॉर्डवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं परमिशन द्यायची आहे आणि हे जे लाल बटन दिसत आहे याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता तीन सेकंदामध्ये आपली ऑडिओ रेकॉर्डिंग सुरू होते. हे पहा, तर मी इथं बोलून दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो, आज तर नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आनंद सागर बघणार आहोत. तर बघू शकता आता एवढी रेकॉर्डिंग मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पहा बघू शकता.
की रेकॉर्डिंग आपली कोण्या पद्धतीने झाली पहा.
तर मी इथं बोलून दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो, आज तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आनंद सागर बघणार आहोत.
हे पहा बघू शकता इथं आपण काय केलेलं आहे, एक त्यावरती काय करायचं आहे, फक्त आपण शूटिंग जर केलेली असेल, एखाद्या व्हिडिओची जर आपण शूटिंग वगैरे केलेली असेल आणि तिच्यावर जर आपल्याला बोलायचं असेल, म्हणजे समजलं का तुम्हाला, शूटिंग नुसती शूटिंग केली आणि तिच्यावरती आपल्याला प्रतिक्रिया द्यायची आहे किंवा बोलायचं आहे तर आपण अशा पद्धतीने इथं बोलू शकतो आणि सेव्ह करू शकतो. हे पहा आता रेकॉर्डिंग आपण कट केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतर मित्रांनो जर आपल्याला एखादा पार्ट समजा इथपर्यंत पार्ट जर अर्ध्या मुंदापर्यंत जर पार्ट आवडला आणि इथून जर समोरचा पार्ट कट करायचा असेल तर बघू शकता इथे स्प्लिट स्प्लिट नावाची एक कैची आहे, याच्यावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर त्याचे भाग होतात आणि जर हा समोरचा भाग जर आपल्याला कट करायचा आहे तर इथे डिलीट नावाच्या ऑप्शनवर दाबून कट डिलीट नावाच्या ऑप्शनवर दाबून आपण कट करायचा आहे. त्याच्यानंतर याच्यावरती आपण काय करू शकतो, इथं फिल्टर फिल्टरवर गेल्याच्यानंतर इथं आपण याची कलर वगैरे चेंज करू शकतो मित्रांनो. पहा बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर कॉन्ट्रास्ट वाढू शकतो, इथं पहा बघू शकता एकदम गडद करू शकतो. त्यानंतर ब्राईटनेस, हे पहा ब्राईटनेस कमी जास्त करू शकतो. त्यानंतर जे याच्यामध्ये कलर असतात ते कलर पण आपण असे एकदम गडद करू शकतो. खूप सारे असे फिल्टर आहेत. त्याच्यानंतर जर समजा आपले व्हिडिओ आहे, व्हिडिओची जर आपल्याला स्पीड वाढवायची असेल ते पहा बघू शकता इथे स्पीड दिलेली आहे. इथं आपण किती पण स्पीडने व्हिडिओ तयार करू शकतो, हे पहा बघू शकता. आता हे जो व्हिडिओ आहे खूप साऱ्या स्पीडनं चालू आहे, स्पीड कमी पण करू शकतो, आपल्या मनावर आहे स्पीड किती कमी करायची काय करायचं. हे पहा एकदम स्लो आता व्हिडिओ चालतो हा, एकदम स्लो, म्हणजे जशी आपल्याला स्पीड वगैरे ठेवायची आहे तशी स्पीड पण ठेवू शकतो. तर मित्रांनो आणखीन आपल्याला जर समजा या व्हिडिओमध्ये जर दुसरं काही जर दाखवायचं असलं, समजा आपला फोटो वगैरे ठेवायचा असेल किंवा एखाद्या देवाचा फोटो वगैरे जोडायचा असेल तर इथं काय करायचं मित्रांनो, इथं बघू शकता इथे जाऊन आपल्याला फोटोवरती क्लिक करायचं आहे. पहा बघू शकता फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर इकडे पहा बघू शकता अशा प्रकारे आपण इथं फोटो पण लावू शकतो साईडला, म्हणजे आपण एका व्हिडिओमध्ये फोटो वगैरे सर्व काही लावू शकतो. हे पहा बघू शकता फोटो आपला चाललेला आहे, आपल्याला जिथपर्यंत फोटो ठेवायचा आहे तिथपर्यंत ठेवू शकतो, नंतर कट करून टाकू शकतो, असं डिलीट करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो जर समजा आपल्याला एखाद्या व्हिडिओच्या मध्ये इफेक्ट जर टाकायचा असेल तर इफेक्ट पण टाकू शकतो. मी तुम्हाला दाखवतो पहा आता इफेक्ट कसा टाकायचा. तर मित्रांनो समजा एखादा मुद्दा जर संपत आहे आपला आणि आपल्याला जर दुसरं दृश्य दाखवायचं असेल तर ते दृश्य कसं दाखवायचं इकडे पहा बघू शकता. इथं काय करायचं आहे, प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि इथून आपण वेगवेगळ्या पद्धतीने असे इफेक्ट टाकू शकतो. पहा बघू शकता असे पहा एक वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट आहे, म्हणजे कसं जेणेकरून पाहणाऱ्या व्यक्तीला एकदम भारी असं वाटेल. इकडे पहा बघू शकता आता इथं मी तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो, इथं किती भारी असा प्ले होते पहा, एकदम भारीमध्ये असं झूम खूप सारे. आता समोरच्या इथं आपण झूमचं टाकू आता इकडं पहा इथं किती भारी वाटते पहा, एकदम म्हणजे बघायला पण भारी वाटतं, एकदम भारी म्हणजे एडिटिंग पण भारी होतं मित्रांनो.
एडिटिंग पण भारी होतं मित्रांनो. तर मित्रांनो एवढं आता तुम्हाला एडिटिंगचं वगैरे समजलं असेल. त्यानंतर काय करायचं, जे शेवटचा जो भाग आहे हा बघू शकता, हा डिलीट करून टाकायचा आहे. डिलीट केल्याच्यानंतर आपण व्हॉइस कसा जोडायचा हे पण तुम्हाला माहीत झालं, व्हिडिओवरती इफेक्ट कसे लावायचे हे पण तुम्हाला माहीत झालं, आणि जर कुठला व्हिडिओ समजा आपल्याला आवडत नाही तो पार्ट डिलीट कसा करायचा हा पण तुम्हाला माहीत झालेला आहे. आणि इथून आपण त्या व्हिडिओचा समजा एखाद्या व्हिडिओचा आवाज वगैरे वाढवायचा असेल तर इथून असा आवाज पण वाढवू शकतो, कमी जास्त करू शकतो. आता राहिला मुद्दा मित्रांनो व्हिडिओ सेव्ह कसा करायचा. तर त्यानंतर काय करायचं आहे, इथून आपल्याला जी हां एक गोष्ट सांगायचं राहिलं, इथं बघू शकता इथं वरती ओरिजिनल आहे, याच्यावरती आपल्याला यूट्यूबची साईज सिलेक्ट करायची आहे. जर शॉर्ट व्हिडिओ बनवत असेल आपण तर नऊ पॉईंट सोळा हे सिलेक्ट करायचं आहे, आणि जर आपण लॉंग व्हिडिओ बनवत असेल तर सोळा पॉईंट नऊ हे आपल्याला सेलेक्ट कर सिलेक्ट करायचं आहे. बघू शकता सोळा पॉईंट नऊ. तर हे आता आणि मित्रांनो आता जर आपल्याला व्हिडिओ जर सेव्ह करायचा असेल तर काय करायचं, इकडं वरती बघू शकता डाउनलोडच्या नावावर क्लिक करायचं आहे चिन्हावर. त्यानंतर इथं मॅन्युअलवरती जायचं आहे. बघू शकता खूप सारे ताई दादा असे म्हणतात की दादा आमचे व्हिडिओ खूप मोठ्या एम बीचे होतात, तर आपल्याला कमी एम बीचे व्हिडिओ आणि चांगल्या क्वालिटीचे जर व्हिडिओ बनवायचे असतील तर कशी सेटिंग करायची, तर बघू शकता इथं आपल्याला कमीत कमी एक हजार ऐंशीवर ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर खाली तीस तीस एफ एफ पी एस तीसवर ठेवायचा आहे आणि खाली इकडं दहावर ठेवायचं आहे. बघू शकता दहावर ठेवल्याच्या नंतर दहा नऊ दहापर्यंत ठेवलं तरी चालते. तर खाली आपला व्हिडिओ होत आहे मित्रांनो सत्तावन्न पॉईंट आठ सत्तावीस पॉईंट अडुसष्ट एम बीचा. त्यानंतर खाली एक्सपोर्ट नाव दिसत आहे आपल्याला, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आता अशा पद्धतीने आपला व्हिडिओ सेव्ह होत आहे. तर मित्रांनो बघू शकता आता आपला व्हिडिओ इथं आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. इकडे बघू शकता आता आपला व्हिडिओ इकडे सेव्ह झालेला आहे. तर तर मित्रांनो अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ शूट कसा करायचा, व्हिडिओसाठी स्टँड वगैरे कोणतं वापरायचं. तर मित्रांनो राहिलेले आपले पार्ट दोन म्हणजे यूट्यूबचं थंबनेल कसं बनवायचं आणि यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड कसा करायचा ते आम्ही नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे आपलं मराठीमधून YouTube चॅनल आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरंच माहिती आवडली असेल आणि माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.